फुरुस दापोली मार्गाच्या कामात सार्वजनिक बांधकाम विभागाचा सावळा गोंधळ सध्या समोर आलेला आहे. फुरुस दापोली मार्गावरती फुरुस गावातील कमकुवत पुलांच्या कामांची सुरुवात म्हणजे जुने पूल तोडून नवीन पुलांच्या बांधकामाला गेल्या ऑक्टोबर 2024मध्ये सुरुवात करण्यात आली आणि त्याच पुलाच्या बाजूला नदीवरती मातीची भर टाकून वाहनांना तात्पुरता पर्यायी मार्ग देण्यात आलेला आहे. मात्र या पर्यायी मार्गावरती नदीच्या पाण्याच्या प्रवाहाचा अंदाज लक्षात न घेता आणि पाण्याच्या प्रवाहाला वाहून जाण्याकरता कोणताही मार्ग मोकळा ठेवण्याची व्यवस्था नसल्याने प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे पहिल्याच पावसात नदीपात्रातील पाणी आता ओव्हरफ्लो होत आहे. सध्या या भागात पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली असून लवकरच फुरुस गावातून जाणारा खेड दापोली मार्ग पूर्णपणे बंद होण्याची शंका सध्या नाकारता येत नाही. पावसाळ्यात या नदीवरती पाण्याचा प्रवाह पाहता तात्पुरता पुलालगत बांधण्यात आलेला पर्यायी रस्ता पूर्णपणे वाहून जाण्याची दाट शक्यता असून प्रशासनानं याची गांभीर्याने दखल घेऊन त्यावरती योग्य उपाय शोधून लवकरात लवकर कार्यवाही करावी अशी मागणी सध्या फुरुसमधील स्थानिक ग्रामस्थांकडून करण्यात येते.